की पद्मसिंह पाटील कित्येक वर्ष ह्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व करत होते. त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात धाराशिवला मंजूर असलेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव ह्या ठिकाणी न होता ते महाविद्यालय मुंबईला नेरूळ या ठिकाणी झालं. धाराशिव जिल्ह्यातील एका तरी गरीब विद्यार्थ्याला फुकट डॉक्टर केलेलं उदाहरण Rana patil किंवा पद्मसिंह पाटील कुटुंब सांगू शकेल का? आम्ही त्यांच्यासारखं 35-40 वर्ष शरद पवारांनी मंत्रिपद दिल्याच्या नंतर सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीत नाही गेलो. संविधान बदलायची भाषा होते, तर आंबेडकरी जनतेला माझं नम्र आणि विनम्र आव्हान आहे की अशी लोकं जर परत मताच्या विभाजनामुळे सत्तेत बसली तर त्याचा विचार आता आंबेडकरी जनतेनं करणं गरजेचं आहे.
जसा जसा उन्हाचा पारा वाढत आहे तसा तसा प्रचाराचा सुद्धा पारा आता वाढताना महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. कारण अवघ्या काही दिवसांवर आता निवडणुकांची तारीख येत आहे, त्यामुळे फॉर्म भरणे, कार्यकर्त्यांना भेटणे, कॉर्नर बैठका, मेळावे याच्यामध्ये आता कार्यकर्ते आणि नेते यामध्ये खूप व्यस्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राचा स्पेशल भाग घेऊन, एक विशेष एपिसोड घेऊन महाराष्ट्र जीवन न्यूजची टीम या संपूर्ण मराठवाड्यामध्ये कव्हरेज करत आहे. विविध लोकसभा मतदारसंघामधले काय नेमके प्रश्न आहेत, लोक आता कोणत्या विषयाला बघून या ठिकाणी मतदान करणार आहेत, बरेचसे प्रश्न आज तुमच्या आमच्या मनामध्ये असतात. अशाच प्रकारचे काही प्रश्न माझ्या मनात, तुमच्या मनातले प्रश्न इथं विचारण्यासाठी मी धाराशिव मतदारसंघाच्या या परिसरामध्ये फिरत आहे, लोकांचे प्रश्न जाणून घेत आहोत. आज आपल्यासोबत या ठिकाणी जे आपण ज्यांच्यासोबत आपण इथं डिस्कस करणार आहोत ते एक मोठं राजकीय नाव आहे, त्याचबरोबर ग्राउंडवरचा नेता किंवा सर्वसामान्यांचा कनेक्ट असणारा नेता अशी ज्यांची ओळख आहे ते omraje Nimbalkar सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की मागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही या ठिकाणी सत्तेमध्ये होतात, खासदार म्हणून दिल्लीला गेला होतात, तर विरोधकांकडून प्रमुख आरोप असा केला जातो की मागच्या 5 वर्षामध्ये उस्मानाबाद मतदारसंघामध्ये विशेष काही कामं झाली नाहीत. कशा पद्धतीने या आरोपाला तुम्ही सामोरे जात आहे?
बरं झालं तुम्ही चांगला प्रश्न केला, जेणेकरून मलाही त्या प्रश्नाचं उत्तर देता येईल. ही जी मंडळी <clears throat> आरोप करतायत त्यांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे की ते 5 कामाचं विचारतायत, मी पहिली 5 कामं पहिल्यांदा सांगून टाकतो. धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या सहीनं त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंजूर झालं, जे की 100% सरकारच्या मालकीचं होतं. त्याचे तिसऱ्या वर्षाचे प्रवेश आता सध्या चालू आहेत आणि पुढच्या वर्षी मला वाटतं तिथून डॉक्टर म्हणून मुलं बाहेर पडतील. आणि आपल्या माहितीसाठी आपण मला म्हणलात की सत्ताधारी पक्षातला खासदार, थोडं मला आपल्याला करेक्ट करायचं आहे. मी विरोधी पक्षातला खासदार होतो. मला फक्त 2.5 वर्ष महाराष्ट्रातली सत्ता आमच्या पक्षाच्या ताब्यात होती आणि 2.5 वर्षामधली 1.5 वर्ष ही त्या ठिकाणी कोरोनामध्ये गेली होती. मला 1 वर्ष काम करता आलं आणि त्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवचं मंजूर करून घेतलं, चालू केलं आणि आता तिसऱ्या वर्षाचे प्रवेश त्या ठिकाणी चालू आहेत. हे माझं पहिलं काम.
आता ह्याच्या विरुद्ध मला आपल्याला सांगायचं आहे की पद्मसिंह पाटील कित्येक वर्ष ह्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व करत होते. त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात धाराशिवला मंजूर असलेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव ह्या ठिकाणी न होता ते महाविद्यालय मुंबईला नेरूळ या ठिकाणी झालं, तेही स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं, शासनाच्या नावानं नाही. मग ज्या भागातल्या लोकांची मतं घेऊन ते आमदार व्हायचे, मंत्री व्हायचे, त्या भागातल्या लोकांसाठी ते कॉलेज न करता ते नेमकं मुंबईला का केलं? मुंबई आदिवासी भाग आहे का आणि धाराशिव सदन भाग आहे का? मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी देणं क्रमप्राप्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते मेडिकल कॉलेज मुंबईला घेऊन जाऊन स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं करून तिथं माझा त्यांना सवाल आहे की 1984 पासून आजपर्यंत जवळपास ते 16 आणि हे 24, 40 वर्ष झाली. या 40 वर्षात धाराशिव जिल्ह्यातील एका तरी गरीब विद्यार्थ्याला फुकट डॉक्टर केलेलं उदाहरण Rana patil किंवा पद्मसिंह पाटील कुटुंब सांगू शकेल का? पहिला मुद्दा हा. त्याच्यात मला आपल्याला आवर्जून अजून घेऊन जायचं आहे एका खोलात, कारण मी मध्येच माहितीच्या अधिकाराखाली संतोष, मी त्यांच्या नेरूळच्या कॉलेजची माहिती मागवली आणि ती माहिती मागवल्याच्या नंतर हे जे दावा करतात की आम्ही इथून पेशंट मुंबईला घेऊन जातो आणि त्यांचा फुकट इलाज करून त्या पेशंटला आम्ही घरी पाठवतो, मला आपल्या सगळ्यांना अतिशय नम्रपणे सांगायचं आहे, माहितीच्या अधिकारामध्ये अतिशय धक्कादायक प्रकार तेरणा रिसर्च जे मेडिकल कॉलेज आहे, जे हॉस्पिटल आहे, त्याचा उघड झाला आहे. कारण महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत ह्या लोकांनी जवळपास 18 कोटी रुपयापेक्षा जास्तीची रक्कम शासनाकडनं त्या ठिकाणी ह्या कॉलेजच्या पदरात पाडून घेतली. त्याच्यातली गंभीर बाब अशी आहे की मी आपल्याला प्रत्येक वर्षावाईज काढून देतो. हे माहितीच्या अधिकारामध्ये मागवलेली माहिती आहे आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं की 2012मध्ये 24 पेशंटवर 25 प्रकारच्या सर्जरी किंवा तपासण्या झाल्या आणि त्याचे 2,50,750 रुपये ह्यांनी सरकारकडनं घेतले.
ओके.
2013ला 16 लोकांवर 138 प्रकारच्या सर्जरी.
अरे बापरे! हां.
आता 16 लोकांवर 138 म्हणजे कितीदा खोल फिटिंग केली एका माणसाची.
हो ना.
मला तर हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे.
हां.
आणि त्याच्यासाठी 10,13,500 रुपये रक्कम शासनाकडनं मिळवली. 2014ला 9 लोकांवर 80 प्रकारच्या सर्जरी.
ओके.
म्हणजे खोलपेटिंग एका माणसाची कितीदा केली आणि त्याच्यासाठी 11,32,500 रुपये गव्हर्नमेंटकडनं मिळवले. आपण जर बघितलं असेल 12 ते 23 पर्यंत 18,23,71,248 इतकी रक्कम जे लोक दावा करतायत की आम्ही इथून पेशंटला तिथं नेलं आणि फुकट केलं, फुकट वगैरे काही केलं नाही, पेशंट नेले, त्यांच्या हॉस्पिटलचा व्यवसाय चालवण्यासाठी केला गेलेला हा केविलवाण्या प्रयत्न आहे. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही 16 लोकांवर 138 प्रकारच्या काय शस्त्रक्रिया केल्या आणि ह्याच्यासाठी किती रुपये त्या ठिकाणी शासनाकडनं पदरात पाडून घेतले, 9 लोकांच्या 80 शस्त्रक्रिया कुठल्या प्रकारच्या केल्या, हे 16 आणि हे 9 लोक आणून जनतेसमोर दाखवावे की नेमकं आपण ह्या बाबतीत काय केलंय. आता हा झाला माझा पहिला कामाचा मुद्दा. मी मेडिकल कॉलेज माझ्या स्वार्थासाठी केलं नाही, शासनाच्या मालकीचं केलं आणि धाराशिवमध्ये केलं. दुसरा मुद्दा, सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग 2014ला नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना त्यांनी घोषणा केली. 14 ते 19 मोदी साहेबांचं सरकार होतं, त्यांना पाठिंबा देणाराच खासदार होता. मग 14 ते 19 सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचं एक गुंठाही जमिनीचं अधिग्रहण का झालं नाही? 19 ते 24 मध्ये नेमकं ओमराजे खासदार झाल्याच्या नंतर त्या जमिनीच्या अधिग्रहणाच्या कामाला गती मिळाली, अधिग्रहण त्या ठिकाणी जवळपास पूर्ण होत आलं आणि त्या कामाचं टेंडर फ्लॅश झालं. धाराशिव रेल्वे स्टेशनचं साधं कोच इंडिकेटर सुद्धा तिथं नव्हते. त्या स्टेशनचा समावेश अमृत योजनेमधनं करून ते स्टेशन पूर्ण रिनोव्हेशन करायचं काम ओमराजे खासदार असताना त्याच्या काळात झालं. तर ह्या कामाचं श्रेय तुम्ही मला देणार नाहीत का? हे माझं दुसरं काम. तिसरं काम, केंद्र सरकारची RDSS नावाची योजना आहे. हे जे माझ्यावर टीका करतात ना की फोनवर बोलतंय, साध्या साध्या लोकांच्या संपर्कात आहे, ही लाईटची अडचण सामान्य लोकांच्या संपर्कात राहिल्याशिवाय त्यांच्या अडचणी लोकप्रतिनिधीला कधीही कळू शकत नाहीत. मी त्यांच्या संपर्कात आहेत म्हणून मला त्यांच्या अडचणी समजतात आणि म्हणून केंद्र सरकारची RDSS नावाची योजना मी माझ्या जिल्ह्यात राबवली आणि 1303 कोटी 70 लाख रुपये इतकी रक्कम आपण ह्या धाराशिव जिल्ह्यातील विद्युत व्यवस्था बळकटीकरण करण्यासाठी आपण खर्च करतोय. याच्यामध्ये जवळपास धाराशिव जिल्ह्यातील 40 ते 30 kVचे नवीन सबस्टेशन आहेत, 38 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर म्हणजे जुने एक्झिस्टिंग सबस्टेशन आहेत त्याच्यासाठी 38 नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मर आहेत. क्षमता वाढ ही जवळपास त्या ठिकाणी 18 सबस्टेशनला आहे. आम्ही मागच्या 5 वर्षात जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून फक्त 1.5 कोटी रुपये तरतूद होती शेतकऱ्यांच्या ट्रान्सफॉर्मरसाठी. ती तरतूद मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असताना 18 कोटीला नेली आणि त्या 18 कोटी रुपये प्रत्येक वर्षाच्या तरतुदीमधनं जवळपास 1000 ट्रान्सफॉर्मर Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आम्ही करून दिले. आणि आज मला आपल्याला आनंदानं सांगावं वाटते की RDSS योजनेमधनं 2250 शेतकऱ्याचे वैयक्तिक ट्रान्सफॉर्मर आपण करतोय. 1550 हे जे ट्रान्सफॉर्मर 63चे आहेत ते आपण 100चा करतोय. मला वाटतंय ही सगळी कामं करण्यासाठी 1303 कोटी आणि वरचे आपल्याला सांगितले तेवढे पैसे खर्च होणार आहेत. हे माझं तिसरं काम.
बरोबर.
चौथं काम आपण जर बघितलं असेल तर तुम्ही कधी टेंभुर्णी रस्त्यानं आलता का?
हो, बऱ्याचदा.
कसा होता रस्ता?
म्हणजे एकदम त्याच्यावर आपण चालू पण शकत नाही अशा म्हणजे.
तुम्ही किती शिवाय दिल्या असतील खासदाराला त्याच्या?
<laughs> हो ना.
ओमराजे खासदार झाल्याच्या नंतर आता जाऊन बघा तो रस्ता. तो रस्ता 10 मीटरचा आणि टेंभुर्णीपासून ते कुसळमपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीचा केला गेला आहे. कुसळम ते येडशीचं पण टेंडर त्याच वेळेस काढलं होतं, पण ह्यांच्याच आवताडे नावाच्या एका कॉन्ट्रॅक्टरने त्या ठिकाणी काम न केल्यामुळं तेवढं काम पेंडिंग आहे. त्याचंही टेंडर आता परत फ्लॅश झालं आहे, तेही काम पूर्ण होऊन जाईल.
बरोबर.
म्हणजे टेंभुर्णीपासनं ते येडशीपर्यंत आणि पुढं लातूरचंही पूर्ण टेंडर फ्लॅश झालं, तेही काम पूर्ण होऊन जाईल. म्हणजे 10 मीटरचा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीचा मी खासदार झाल्याच्या नंतर तो करून घेतलेला आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो की ह्या रस्त्याचं चौपदरीकरणाचा DPR Gadkari साहेबांच्या मागं लागून तो मंजूर करून त्या ठिकाणी घेणारा खासदार पण ओमराजेच त्या ठिकाणी होता.
ओके.
सगळ्यात महत्त्वाचं, आलिमको ही संस्था, ही संघटना ही केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली काम करणारी संस्था आहे. अपंग बांधवासाठी काम करते.
ओके.
1972ला स्थापन झाली. 1976 पासून अपंग लोकांसाठी साहित्य वाटप करायचा निर्णय ह्या आलिमकोनं कामाला सुरुवात केली. 76 पासून ते 19 पर्यंत एकाही खासदारानं ह्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये ही योजना राबवली नाही. याच्यामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील पण येतात, ते पण 5 वर्ष खासदार होते, त्यांनाही कधी आठवण झाली नाही. ओमराजे पहिला खासदार आहे ज्यांनी ती आलिमकोच्या माध्यमातून दिव्यांग लोकांसाठी त्यांना आवश्यक असणारं साहित्य वाटप करायची योजना या ठिकाणी राबवली. त्याच्यात इलेक्ट्रिकल सायकल असतील, 3 चाकी रिक्षा सायकल असतील, साध्या कानानं ऐकायची मशीन असेल, स्मार्टफोन असेल, स्मार्ट स्टिक असेल, तुमचं कृत्रिम हात असेल, कृत्रिम पाय असेल, तुमचं त्याच्यानंतर कमोड चेअर असेल, व्हील चेअर असेल, ह्या सगळ्या वस्तू 4 कोटी 61 लाख रुपयाच्या किमतीच्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी मी वाटप केलं.
मी काही हे उपकार केलेले नाहीत. किती झाली कामं? झाली 5. अजून पुढचे पाहिजे असतील तर सांगू शकतो मी.
नाही काय, कारण बऱ्याचदा आपण ज्यावेळेस समाजामध्ये लोकांमध्ये फिरतो, बऱ्याच लोकांना तर खासदाराच्या आखात्यामध्ये काय काम होतात हे माहीत नसतं बऱ्याचदा. परंतु प्रमुख तुम्ही जे कामं सांगितले, रस्ते, रेल्वेबद्दल वगैरे.
मला आपल्याला सांगायचं आहे की खासदार काय काम करतो हे दिशा समितीच्या बैठकीत त्या आमदारांनी येणं अपेक्षित आहे. हे Rana patil आणि बाकीचे भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार एकाही मिटिंगला आला नाही. ह्यांना काय काळजी आहे? ह्यांना माहिती आहे का केंद्रातनं काय काम चालतंय ते? केवळ अध्यक्ष खासदार आहे, आपल्याला तिथं कमीपणाची वागणूक नको ह्या भावनेतनं एकानंही त्याचं तोंड काळं त्या दिशा समितीच्या बैठकीला केलं नाही. फक्त एकमेव आमदार कैलास पाटील त्या मिटिंगला असायचे. त्यामुळं मी काय काम केलंय, केंद्र सरकारच्या कुठल्या योजना राबवल्यात किंवा केंद्र सरकारच्या मार्फत राज्य सरकारच्याकडं किंवा आपल्या जिल्हा लेवलला काय योजना राबवल्या जातात याचा तीळ मात्र अभ्यास या लोकांना नाही आहे. म्हणून कदाचित अशा लोकांचा प्रश्न निर्माण झाला असेल, पण त्यांची ती शंका मी निश्चितपणे दूर करीन. कारण मी जर एखाद्या शेतकऱ्याचा ट्रान्सफॉर्मर जळाल्याच्या नंतर त्याच्या बाबतीत जर गांभीर्यानं घेत असेल तर ज्या योजना राज्याच्या केंद्राच्या ह्या भागातल्या लोकांच्या पुढच्या कित्येक पिढ्यावर त्या ठिकाणी परिणाम करणार आहेत त्याच्या बाबतीत ओमराजेकडनं कधीही लापरवाही होणार नाही.
ओके, तर या ठिकाणी सरांनी आपल्याला त्यांची झालेली 5 वर्षातली कामं सांगितलेली आहेत. सर आता नाही, पहिले 5, हां नाही, बरोबर बरोबर, येस येस येस, पहिली महत्त्वाची 5 कामं सांगितली असं आपण म्हणूयात.
सगळी नाही सांगितलेली, आपल्याला त्याच्यासाठी पारायण ठेवावं लागेल. एक सप्ताह कसा असतो तसं पारायण ठेवावं लागेल.
आता पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही आता मतदारसंघामध्ये जाताना भविष्यामध्ये काय नेमकी कामं किंवा त्याच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये जाऊन काय सांगताय?
मला केंद्र सरकारकडनं अपेक्षा आहे की आपल्याकडची 70% लोक ही शेती या व्यवसायावर अवलंबून आहेत. तुम्ही हायवे बांधले आम्हाला दुःख नाही त्याचं, पण मला वाटतंय हायवेचं टोल मिळतंय म्हणून हायवे बांधता. 70% जे शेतीवर अवलंबून आहेत त्या 70% लोकांच्या खिशात पैसा आला तर मला वाटतंय सगळे व्यवसाय त्या ठिकाणी चालतात.
बरोबर
शेतकऱ्याच्या घरी लक्ष्मी आली तर सगळ्यांच्या घरी लक्ष्मी येते, कारण 70% लोक शेतीवर अवलंबून आहेत.
बरोबर.
त्या शेतीसाठी दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. एक तर शाश्वत पाणी, शाश्वत वीज आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या मालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे दिला जाणारा भाव. मला वाटतं ह्या तीन गोष्टी केंद्र सरकारनं त्या ठिकाणी कराव्या. ह्याच्या बाबतीत मी आग्रही आहे. शाश्वत पाण्यासाठी नदीजोड प्रकल्पासारखा प्रकल्प केंद्र सरकारनं हाती घ्यावा. आज बिहारसारखं राज्य आहे, आसामसारखं राज्य आहे, ज्याच्यात अतिवृष्टी झाल्यामुळं पाणी न जमीन वाहून जाऊन शेतकऱ्याचं नुकसान होतंय आणि दुसऱ्या बाजूला आपल्या मराठवाड्यासारखा भाग आहे, राजस्थानसारखं राज्य आहे की जिथं पाणी नाही म्हणून शेतकऱ्याला त्या ठिकाणी आत्महत्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. माझं केंद्र सरकारकडे मागणं आहे की पथदर्शी प्रकल्प नाही, पहिल्या प्रायोरिटीचा प्रकल्प की पहिल्यांदा भारत देशातील सगळ्या शेतकऱ्याला आपण पाणी दिलं पाहिजे. हे धोरण स्वीकारून केंद्र सरकारनं अटल बिहारी वाजपेयींच्या काळातला नदीजोड प्रकल्प जो की आता बासनात गुंडाळला गेला आहे तो प्रकल्प त्या ठिकाणी करावा. ह्याच्या बाबतीत मी लोकसभेतही बोललोय, वारंवार बोललोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याचा मालाला भाव न देणं मला वाटतं ह्याच्या इतकी वाईट सरकारची नीती असू शकत नाही. आपण बघितलं असेल, आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव 11,000 रुपये गेला. मग आमचं शेतकऱ्याचं सोयाबीन 11,000 रुपयाला गेलं की केंद्र सरकारचं लक्ष ताबडतोब जातं. केंद्र सरकार लगेच पाम तेलावरचं आयात शुल्क कपात करतं, केंद्र सरकार सोयाबीन आयात करतं आणि 11,000 रुपये क्विंटलनं जाणारं सोयाबीन शेतकऱ्याचं 4,500 रुपये क्विंटलपर्यंत खाली त्याचा भाव पडतो. तुम्ही दावा करता की महागाई वाढते, शेतकऱ्यानं पिकवलेल्या वस्तूचे भाव वाढल्यावरच महागाई वाढते का? तुम्ही सोयाबीनला तीच परिस्थिती केली, कांदा 60 रुपयाला गेला तर निर्यात बंदी केली. मग आमच्या शेतकऱ्यांना कांदा उकंड्यावर फेकून दिला, त्यावेळेस का विचारलं नाही की बा तुला किती पैसे लागले हे कांदा पिकवायला? जेव्हा आमच्या शेतकऱ्यानं गाईचं दूध 27 रुपये लिटरनं विकतोय आणि बिसलेरी बॉटलची किंमत जर 20 रुपये लिटर मिळत असेल तर मग नेमकं शेतकऱ्यांना काय घोडं मारलंय सरकारचं? बरं, हा अन्याय शेतकऱ्याच्याच बाबतीत का? तुम्ही जर म्हणता की वस्तूचे भाव वाढल्यामुळं महागाई वाढते, मग अदानीच्या सिमेंटच्या एका पोत्याचा भाव 200 रुपयाचा 450 रुपये गेल्यावर तिथं का केंद्र सरकार लक्ष घालत नाही? तिथं का म्हणत नाही की अदानी साहेब तुम्ही 400 450ने विकू नका सिमेंट, 200ने विका, महागाई वाढते. अंबानी 30,000 रुपये टनानं स्टील मिळायचं 2014ला, आज जवळपास 63,000 ते 70,000 रुपये टनाच्या घरात गेले. तुम्ही तिथं का कंट्रोल करत नाही? तुम्ही का त्यांना बंधन करत नाही की 63,000 रुपये टनानं स्टील विकू नका, 30,000नं विका? म्हणजे जो शेतकरी आत्महत्या करतोय त्याला तुम्ही दारिद्र्याच्या गर्तेत लोटता, त्याला आत्महत्येला प्रवृत्त करता, हे सरकारचं धोरण असायला पाहिजे का? का जे श्रीमंताच्या यादीत क्रमांक 3ला जातात, क्रमांक 2ला जातात, त्या लोकांना सांभाळणं हे सरकारचं धोरण असलं पाहिजे. नेमकं सांभाळायला कुणाला पाहिजे? कुठल्या अदानीनं अंबानीनं आत्महत्या केलेली ऐकली का आपण? मग का त्यांना तुम्ही इतकं सांभाळता? आणि जे शेतकरी रोज मरतोय स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी, स्वतःच्या लेकीचं लग्न करण्यासाठी, स्वतःच्या पोराचं शिक्षण करण्यासाठी, ते शेतकऱ्याला तुम्ही अशा पद्धतीनं का अन्याय करता? हा माझा साधा सवाल केंद्र सरकारला आहे. आणि त्याच्या जीवनात सुखाचे दोन क्षण येण्यासाठी ओमराजे त्यांचा प्रतिनिधी म्हणून कायमस्वरूपी त्या ठिकाणी संसदेत भांडत राहील आणि ते सरकारनं करावं ही माझी अपेक्षा आहे.
म्हणजे प्रमुख मुद्दा इथं शेतकऱ्यांचा आहे.
एक्झॅक्टली.
शेतकऱ्यांना प्रत्येक
प्रमुख मुद्दा शेतकऱ्यावर, आपली अर्थव्यवस्थाची गाडी चालू होती शेतकऱ्यापासून.
हां, येस येस, देश हा कृषीप्रधान आहे.
एक्झॅक्टली.
येस, म्हणजे पहिल्यापासून फोकस इथं शेतीवर झालेला आहे, परंतु आत्ता मागच्या सरकारमध्ये बऱ्याच काळामध्ये शेतकऱ्यांना दुय्यम स्थान देण्याचं काम होत आहे.
निश्चित. मला अजून एक उदाहरण तुम्हाला सांगायचंय की शरद पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस 72,000 कोटीची शेतकऱ्याची कर्जमाफी झाली.
हां,
72,000 कोटी देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं. आणि हे सरकार सत्तेत आहे मागच्या 10 वर्ष, 1 रुपयाची शेतकऱ्याची कर्जमाफी नाही, पण 15 लाख कोटीची उद्योगपतीची कर्ज तुम्ही माफ करता. 15 लाख कोटीमध्ये भारत देशातल्या शेतकऱ्याची 20 वेळेस कर्जमाफी झाली असती ना, मग गरज कुणाला होती कर्जमाफीची? शेतकऱ्याला होती का उद्योगपतीला? आणि केली कुणाची माफ तुम्ही? ह्याच्यावर विचारायचं नाही, ह्याच्यावर बोलायचं नाही. मला वाटतं ह्या गोष्टी केंद्र सरकारनं आता कुठंतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. शेतकरी अन्नदाता आहे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याच्या जीवनात सुखाचे क्षण आणण्यासाठी सरकारनं धडपडलं पाहिजे. ही नीती केंद्र सरकारची असणं अपेक्षित आहे, पण नेमकं त्याच्या विरुद्ध सरकार वागतंय.
म्हणजे शेतीचा संदर्भ आणि त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक शेतकऱ्याला पाणी भेटलं पाहिजे हा प्रमुख विषय. तसेच नदीजोड प्रकल्प हा सुद्धा त्यांनी इथं बोलून दाखवला. सर, पुढचा प्रश्न असा आहे की आता इथं थेट लढत आपण जे पाहतोय महाविकास आघाडी आणि महायुतीची आहे. महायुतीमध्ये सत्तेमध्ये असलेले आतापर्यंतचे भाजप, त्याचबरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादी, याचा परिणाम आता काय होईल का, किंवा एक विरोधक म्हणून तुम्ही कसं पाहता यांच्याकडे?
मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं फोडलेली राष्ट्रवादी, फोडलेली सेना ह्याच्या कुपड्या घेऊन भारतीय जनता पार्टी लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी मार्गक्रमण करत आहे, त्याच्यात याच्यावर विश्वास आल्याच्या नंतर त्यांनी मनसेलाही सोबत घेतलं आहे, अजून काही बारीक पक्ष त्यांनी घेण्याचा प्रयत्न आहे. इतकी धडपड केल्याच्या नंतर सुद्धा उद्धव साहेबाची कमी त्यांच्याच्यानं भरून काढता येत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि आपल्याला मला विचारायचं आहे की ज्या निष्ठावंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यानं 40-40, 50-50 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम केलं, ज्यांच्याबरोबर संघर्ष केला, ज्यांच्या काट्या खाल्ल्या, भांडणं केली, जेलमध्ये गेले, त्यावेळेस तर भारतीय जनता पार्टीच्या त्या सामान्य कार्यकर्त्याला वाटत नव्हतं ना, माहिती नव्हतं की सत्ता येईल कधी भविष्यात भाजपची म्हणून. पण तशाही परिस्थितीत भाजपचा झेंडा हाती सोडला नाही. मला वाटतंय ज्यांच्याबरोबर संघर्ष केला म्हणजेच पद्मसिंह पाटील घराणं, जे 40-40, 45 वर्ष पवार साहेबाच्या आशीर्वादानं मंत्री होते, ती लोक संधी साधूपणा करत स्वतःचं हाणलेलं गबाळ ईडीपासून वाचवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीत आले असतील तर निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अशा लोकांना मदत करेल का?
त्याचबरोबर निष्ठावंत शरद पवार साहेबाला मानणारा कार्यकर्ता अशा लोकांना मदत करेल का? सेना कुणाची आहे? तुम्ही कुणालाही प्रश्न विचारा, शेंबडा पोराला विचारा, ते सांगते उद्धव साहेब ठाकरेंचे आहे. हे म्हणतात एकनाथ शिंदेचे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस विचारा कुणाचे आहे, लोक शेंबडं पोरगही सांगते शरद पवार साहेबांचे आहे आणि हे सांगतात अजितदादांचे आहे. ह्यांची आम्हाला अजिबात भीती नाही. ही गद्दारी विरुद्ध खुद्दाराची लढाई आहे आणि आम्ही स्वाभिमान आहे आम्हाला. आम्ही त्यांच्यासारखं 35-40 वर्ष शरद पवारांनी मंत्रिपद दिल्याच्या नंतर सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीत नाही गेलो. आम्ही उद्धव ठाकरे साहेबाच्या संकटाच्या काळातही, संघर्षाच्या काळातही ठामपणे उद्धव ठाकरे साहेब बरोबर राहिलो. आमची सत्ता जात होती, आमचा पक्ष जात होता, आमच्या पक्षाचं नाव जात होतं आणि तिकडे गेलं तर 50 खोके मिळत होते. त्याच्यावर लात मारून आम्ही ठामपणे उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागं उभारलो आणि मला वाटतंय आमच्या प्रामाणिकतेचं हेच एक मोठं प्रमाण आहे. त्याच्यामुळं जिथं प्रामाणिकपणा असतो, सच्चाई असते, खरेपणा असतो, निष्ठा असते, तिथं विजय असतो.
म्हणजे एकंदरीत काय तर शिवसेनेमध्ये दोन गट पडले आणि राष्ट्रवादीमध्ये पण पडले, पण त्याच्यानंतर ही पहिलीच निवडणुकीला आपण सामोरे जातोय, त्यामुळे निवडणुकीच्या नंतरच कळेल की नेमकी ताकद कोणाची किती आहे किंवा कोणाच्या बाजूने आहे त्याच्या.
अहो आता एक्झिट पोल आले, मला सांगा एक सुद्धा जागा दाखवत नाही अजित पवार गटाची.
येस येस, बरोबर बरोबर. नाही हो, ते आहे. एक्झिट पोल म्हणजे आकडेवारी अतिशय शॉकिंग असणारी आकडेवारी आपल्याला दिसून आली आणि वेगवेगळ्या.
नाही, जेवढे आकडेवारी शॉकिंग आहे ना, निकाल त्यापेक्षा शॉकिंग असणार आहे.
हां, ओके, तर साहजिक आहे. आता बघू येणाऱ्या काळामध्ये त्याचा रिझल्ट लागेलच. आणखी एक महत्त्वाचा आणि शेवटच्या टप्प्याकडे आपण जातोय. मागच्या वेळेस वंचितचा फॅक्टर महाराष्ट्रामध्ये खूप चालला आणि त्याला मोठा तोटा झाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना म्हणा किंवा पक्षाला. आता महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये थेट लढत बऱ्याच ठिकाणी वंचितची पण आहे. वंचितचा काय इफेक्ट होईल किंवा वंचितचे उमेदवार हे महाविकासची मतं खाईल का, काय वाटतं तुम्हाला?
मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगायचं आहे की ही मंडळी बहुमताच्या जोरावर ज्या संविधानावर लोकशाही चालते ते संविधान बदलायची भाषा ह्यांच्या तोंडात नाही येते.
बरोबर
खरंच आपली लोकशाही पुढं राहील का? मला वाटतं इंदिरा गांधीच्या काळात त्या इमर्जन्सीला लोक नावं ठेवतात. आता ही अघोषित इमर्जन्सी आहे. तुमच्यावर ईडीची धाड पडते, तुम्ही शिंदे गटात प्रवेश केला की चौकशी बंद होते. तुमच्यावर ITची धाड पडते, तुम्ही शिंदे गटात गेला की तुमची चौकशी बंद होते. किती नावं सांगू तुम्हाला?
बरोबर.
प्रताप सरनाईक आहेत, भावना गवळी आहेत, हसन मुश्रीफ आहेत, किती लोक सांगू तुम्हाला की ज्यांनी. ही कुठली पद्धत आहे? 70,000 कोटीचा घोटाळा ज्या अजित पवारांवर आरोप होतो तेच अजित पवार भाजपला पाठिंबा दिला की त्यांची फाईल बंद होते. काय प्रकार आहे हा नेमका?
म्हणजे लोकांना धमकवायचं, भीती दाखवायची आणि त्यांच्या पक्षात घ्यायचं, ही मला वाटते इमर्जन्सीपेक्षा भयंकर परिस्थिती आहे. संविधान बदलायची भाषा होते. तर आंबेडकरी जनतेला माझं नम्र आणि विनम्र आव्हान आहे की अशी लोकं जर परत मताच्या विभाजनामुळं सत्तेत बसली तर त्याचा विचार आता आंबेडकरी जनतेनं करणं गरजेचं आहे. कारण ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं ह्या देशाला, ज्यांच्या संविधानावर हा देश चालतो, ज्या संविधानावर लोकशाही टिकून आहे, ते संविधान बदलायच्या जर गोष्टी होत असतील तर त्याचा गांभीर्याने विचार आता ह्या आंबेडकरी जनतेनं करणं गरजेचं आहे. आणि मतदान करत असताना मला वाटतं जर मताचं विभाजन झालं तर ह्याचा फायदा कुणाला होतो ह्याचाही विचार सामान्य मतदार करतील आणि योग्य अशा पद्धतीनं त्यांचा निर्णय घेतील.
तर या ठिकाणी आपण सरांसोबत इथं चर्चा केलेली आहे. खरं म्हणजे त्यांनी जसं सांगितलं की संविधान बदलाची भाषा काही दिवसापूर्वीच पंकजा मुंडे यांचं स्टेटमेंटसुद्धा सोशल माध्यमांवर खूप व्हायरल होते आणि त्याला आणखी काही त्याचं स्पष्टीकरण पण आलेलं आपल्याला दिसून येत नाही. अतिशय स्पष्ट बोलणारे नेते अशी ज्यांची ओळख आहे, आपण आता त्यांच्यासोबत इथं चर्चा केली आणि मतदारसंघामधले काय नेमके विषय आहेत हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अगदी राज्याचं राजकारण ते देश पातळीवरचं केंद्रातलं राजकारण अशा विविध विषयांचा उलगडा आपण त्यांच्या माध्यमातून इथं करण्याचा प्रयत्न केला आहे. धाराशिव मतदारसंघातील विविध गावांमध्ये जाऊन आपण आणि बरेचशा नागरिकांसोबत सुद्धा चर्चा करत आहोत, समजून घेत आहोत की ही 2024ची लोकसभा निवडणूक कोणत्या अनुषंगाने पुढे जात आहे आणि कोणते महत्त्वाचे मुद्दे यामध्ये समोर दिसत आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वंचितचा फॅक्टर जसं आता आपण बोललो तो महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर मराठा आंदोलन आहे त्याचासुद्धा आता नेमका काय परिणाम होतो आणि हे फोडाफोडीचं राजकारण या सगळ्यांकडे जनता कशी पाहते हे सुद्धा महत्त्वाचं आहे. खासदार साहेब, येणाऱ्या आणखी काही दिवसामध्ये आम्ही पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येऊ आणि आमच्या आणि विशेषतः जनतेच्या मनातले प्रश्न पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करूयात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही मुलाखत घेण्याच्या पूर्वी ती म्हणले काही डिस्कशन करायचं आहे का? मी स्पष्टपणे सांगितलं त्यांना की आपलं डायरेक्ट असतंय, डिस्कशन नाही काय नाही.
बरोबर बरोबर बरोबर,
तुम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला जे वाटतंय ते विचारा, कुठलाही मुद्दा विचारा, कसाही विचारा, कारण शेवटी आपण प्रामाणिक असू तर कुठल्याही प्रश्नाला घाबरायचं काही कारण नाही.
येस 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 येस, बरोबर बरोबर बरोबर, अगदी अगदी बरोबर. कारण मी सुद्धा हे सांगणार होतो त्याच्यामध्ये, पण त्या आधीच सरांनी आपल्याला इथं सांगून टाकलेलं आहे. अतिशय आम्ही 2 मिनिटापूर्वी आमची भेट झाली आणि लगेच या ठिकाणी interview ची सुरुवात झाली. आणि विशेष बाब म्हणजे हा interview वन टेकमध्ये आहे, याच्यामध्ये कुठलाही ब्रेक केला नाही किंवा कोणत्याही प्रश्नाला विचार केला नाही. निर्भीड आणि निष्पक्षपणे त्यांनी इथं आपलं मत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या धाराशिव लोकसभेतील लोक आता या सगळ्यावर काय विचार करतात हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.